हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला ह्या हिरवा भोपळा आहे याची आपल्याला भरडा भाजी करायची आहे. तर आपण आपल्या सर्वांना दुधी भोपळ्याची भरडा भाजी खूपच आवडेल. आपण सर्वांना माहीतच आहे की भोपळे हे आपल्या आरोग्यास लाभदायक असतात. भोपळ्यांचे अनेक प्रकार आहेत. आज आपण आपला दुधी भोपळ्याची खमंग भरडा भाजी करणार आहोत. हा दुधीच भोपळा आहे, पण तो असतो तो वेगळा असतो, तो दुधी भोपळा, पांढरा भोपळा. हा डार्क हिर हिरवा आहे आपला भोपळा, दुधी भोपळा, तो थोडा हिरवट पांढरा आहे. तर ही भा भरडा भाजी आपण ह्याची चिरून घेऊ, साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे भोपळा. ह्याच्या बिया काढून हे वरची साल सगळी काढून व्यवस्थित आपण भोपळा चिरून घेऊ. आता झाली आपली भाजी चिरून. ही भाजी आपण चिरून घेतली. बिया याच्या निब्बर नव्हत्या, कोवळ्या बिया होत्या, त्यामुळे आपण बिया सहित चिरलेला आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. पॅन गॅसवर ठेवून गॅस चालू केला आहे आणि तेल आपलं तापलेलं आहे. आपण यामध्ये टाकू आता मोहरी, अशीच टाकणार आहोत अंदाजे. यामध्ये टाकू जिरे, याला टाक टाकू आलं लसूण कोथिंबीर पेस्ट करून घेतली आपण मिक्सरमधून. त्याला टाकू थोडीशी हळद आणि याच्यात टाकू आपण ही भाजी चिरून घेतलेली अशा प्रकारे. आता याला चांगलं हलवून घेऊ. याला टाकू आपण कढीपत्ता. फोडणीत टाकल्यावर वास लागतो, पण मी नंतरच टाकले, माझ्याला आठवणीत राहिलं नाही, त्यामुळे मी वरून टाकलं. आता ह्या कद्दू भोपळ्याच्या भाजीला आपण मऊ फोडी होईपर्यंत चांगलं शिजवून घेणार आहोत, म्हणजेच उकडून, तेलामध्येच उकडून घेणार आहोत. आपली भाजी चांगली मऊ होईपर्यंत आता शिजलेली आहे. आपण एकदा पाहून घेऊ की कशी झाली. हे बघा, आपली भाजी अशी मऊ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, छान मऊ झाली की आपली शिजलेली आहे भाजी. तर हे तुम्ही पाहू शकता मऊ झाली आहे. तर याला आपण डाळीचं हे भरडा आहे ना, अर्धी वाटी भरडा घालू. याला टाकू आपण तिखट, तो कमीच करू थोडं, एवढं नकोय. आता टाकू थोडीशी आपण हळद, कारण मग अशी टाकली आपण, पण कलर छान येण्यासाठी आपण हळद टाकलेली आहे. आणि आता त्याला टाकू आपण मीठ, हे चवीपुरतं मीठ. आणि याला चांगलं असं भरडा सगळा याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे हरभऱ्याच्या डाळीचा आपण भरडा गिरणीहून करून आणलेला, त्याला थोडंसं असं पाणी टाकावं लागतं, म्हणजे कसं ते भरडा चांगला शिजला पाहिजे ना, त्यामुळं पाणी टाकून आता आपण झाकून त्याला चांगल्या दोन चार वाफा येऊ द्यायच्या. असं हे आपली दोन तीन वेळा चांगली वाफ आणून घेतली भरडाला, आपला भरड चांगला शिजला. आणि ही वाफ आल्यानंतर तुम्ही याच्यावर तेल घालून सुद्धा अजून एकदा वाफ येऊ देऊ येऊ शकता किंवा येऊ दे दिले तरी छानच लागते भाजी. ही आपली भाजी आता तयार झाली. ते याच्यामध्ये अजून एकदा थोडंसं तेल टाकून तुम्ही वाफ आणू आणू शकता त्याला, पण मी तेल जास्त टाकत नाही त्यामुळं मी टाकणार नाही, पण चवीला खूप छान लागते ती भाजी. तर आता आपण टाकू कोथिंबीर. आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे, ते आपण उतरून घेऊ खाली, गॅस बंद करून टाकू. ही आपली झाली हिरवा भोपळा जे आहे ना त्याची आरोग्यदायी आणि पौष्टिक भाजी. तर मैत्रिणींनो, ही भरडा भाजी अशी तुम्ही नक्की करून पहा. डब्याला तर खूप छान लागते पोळीसोबत न्यायला, आणि दोन दिवस टिकते ही चांगली भाजी. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.